नमस्कार मित्रांनो, MH STUDY ACADEMY आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाची माहिती बघणार आहोत. म्हणजे काही मुलांनी मला विचारलेले आहेत की नेमकी नवीन पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये बदल होणार आहेत का किंवा निकषांमध्ये बदल होईल का, तर याच्या संदर्भामध्ये काही माहिती समोर आलेली आहेत का, तर सविस्तर व्हिडिओमध्ये जे आहेत त्याच्या संदर्भात माहिती आपण बघणार आहोत. आणि काही मुलांनी मला विचारले आहेत की नेमकी कमेंट केले मला मोठ्या प्रमाणामध्ये मुलांनी, वयोमर्यादेमध्ये वाढ होणार आहेत का, आता नवीन येणारी जी भरती आहे तर त्याच्यामध्ये भरपूर मुलांना जे वयोमर्यादेमध्ये वाढ करून लागत आहेत, दोन वर्षासाठी काही मुलं म्हणत आहेत, तर त्याच्या संदर्भात काही अपडेट आलेले आहेत का, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या संदर्भात सुद्धा माहिती बघणार आहोत. काही मुलांनी मला S R P F संदर्भात सुद्धा विचारले आहेत की भरपूर मुलांचे एस आर पी एफमध्ये जे आहेत हाईट जात नाही, म्हणजे कमी हाईट भरते, तर त्यांना एस आर पी एफमध्ये कास्टच्या मुलांना काहीला हाईटमध्ये सूट मिळतील का, तर याच्या संदर्भामध्ये सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, कारण की जेही महत्त्वाचे पी डी एफ्स वगैरे असतील तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. मित्रांनो, भरपूर मुलांचं म्हणणं आहे की जे येणाऱ्या काळामध्ये भरती होणार आहेत पोलिसांची, तर त्याच्यामध्ये ग्राउंडच्या निकषामध्ये काय बदल होईल का, म्हणजे सुरुवातीला जे निकष होते त्याच्यामध्ये काय बदल होईल का, तर असं बदल होण्यास चान्सेस खूप कमी आहेत. जशी मागच्या वेळेस भरती झाली शंभर टक्के तशीच भरती होणार, कारण की याच्यामध्ये प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो. जो रेशो असतो आपला एकाच दहा त्याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, पण त्याचा आणि बदल होण्याससुद्धा चान्स खूप कमी आहेत. तर असं क भरपूर मुलं मला म्हणतात की बदल झाला पाहिजे, तर बदल नाही होणार आहेत, कारण की बदल होण्याचे चान्सेस कमी आहेत. ते दो बदल झालेले ते दोन हजार एकवीस दोन हजार एकोणावीसला ते झालं होतं, जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पूर्वी बन बनले होते तेव्हा ते बनलेले होते, तेव्हा त्यांनी ते बदल केला होता. नंतरच दुसरं सरकार आल्या काळामध्ये त्यांनी ते जो बदल केला होता त्याच्यावरतीच ते भरती प्रक्रिया घेण्यास सुरुवात केली. तीच प्रक्रिया जी आता सुरुवातीपासून चालू आहे, बदल वगैरे काही होणार नाही आहेत. हाईट संदर्भामध्ये पण भरपूर मुलांचा प्रश्न आहे, तर हाईटमध्ये आम्हाला सूट मिळेल का, तर हाईटमध्ये पण सूट वगैरे मिळण्यास खूप चान्स कमी आहेत, कारण की एस आर पी एफमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे भरपूर मुलं जे आहेत हाईटमुळे राहतात, त्यांना तो जो एक चान्स आहे तो त्यांचा मिस होतो आहे. तर तसं चान्स कमी आहेत की तुम्हाला हाईटमध्ये सूट मिळेल. आणि भरपूर मुलांनी वयोमर्यादा संदर्भातसुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. वयोमर्यादेमध्ये भरपूर मुलांना वाढ करून लागत आहेत, तर वयोमर्यादा संदर्भात मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाची माहिती समोर येईलच, कारण की सरकार जे त्याच्या संदर्भामध्ये महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत आणि त्या निर्णयामध्ये काय माहिती समोर येईल तर त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवून टाकेल. भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पोलीस भरतीच्या डॉक्युमेंट्सबद्दल काय मुलांना माहिती नाही आहेत, तर त्याचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत पूर्वी, तुम्ही तो बघू शकतात.